ओबीसींचं आरक्षण धोक्यात असल्यानं रस्त्यावर उतरावं लागेल असं विधान ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलंय. तर भुजबळांना बीडमध्ये येण्यापासून रोखलं जात आहे. जरांगेंचे समर्थक दंगलीची भाषा करतायत, आम्हीही जशास तसं उत्तर देऊ असंही वाघमारे म्हणाले.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण अ, बोलूयात. अ, वाघमारेजी, काय सांगाल एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राची बघ?
सध्या काय महाराष्ट्रामध्ये याच्यावर त्याच्यावर कुरू घोड्या सुरू इथं आणि ज्या आंदोलकांनी स्वतःला महाराष्ट्राचा मशिया म्हणू लागला तो कोणी जर त्यांच्या म्हणजे आंदोलन करायला लागलं की कोणी आपल्या ताटातलं वाचवण्यासाठी आंदोलन करत असेल, मग तो कितीही मोठा नेता असेल तर त्याच्या विरोधामध्ये अक्षरशः खालच्या भाषेत भा-, वा-, भाषा वापरणं सुरू आहे, अतिशय गलिच्छ भाषा वापरणं सुरू आहे. फार राहुल गांधीपर्यंत ही भाषा तुम्ही वापरण्याचं काम सुरू केलं की राहुल गांधीला लाल्या म्हणण्यापर्यंत, म्हणजे जर आपलीच लाल, अ, म्हणणारा जर स-, आंदोलक असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण की राहुल गांधी असेल हे खूप, अ, म्हणजे मोठे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. मग राहुल गांधी असतील, त्यांचे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार साहेब असतील, त्यांच्यावरती त्यांचं आंदोलन दहा तारखेला आंदोलन ठेवलंय. आता आम्ही सुद्धा त्या आंदोलनाला जाणार आहोत त्या मोर्चामध्ये, कारण की आमच्या ओबीसीचं राजकीय अस्तित्व धोक्यात असल्यामुळं, ओबीसीचं आरक्षण धोक्यात असल्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
बीडची सभेवरून, बीडची जी सभा होणार आहे त्यावरून ते असं म्हटले की बीडमध्ये दंगल हे घडून आणणार आहे, यांची हॉटेल यांनीच पेटवली होती, पुन्हा तेच घडून आणेल, हे सगळं परळीची टोळी घडून आणतात.
आता हे बघा, माझी गाडी जाळली, अनेक लोकांवर हल्ले झाले. आता लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर दगडफेक झाली, ते ब-, कोणाची माणसं निघले, माझी गाडी जाळली, कोणाचा माणूस निघाला जाळणारा. त्यावेळेस सुद्धा अशीच म्हटले की नवनाथ वाघमारे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जाळली, नवनाथ वाघमारेच्या मेवणीने जाळली. मग जरांगेच्या जवळच्या माणसाने माझी गाडी जाळलेली सीसीटीव्ही असल्यामुळं निष्पन्न झालं आणि तो पकडला, त्यांनी मान्य केलं, त्याची जामीन झाली, ठीक आहे. परंतु मग त्याची बहीण मला दिलेली आहे का? मी काही ब-, आंतरजाती विवाह थोडाच केलेला आहे. मग असं असेल तर तो माझी त्याची बहीण दिलेली असेल मला. म्हणजे इतक्या खालच्या पातळीचं फक्त नाही होऊन पडायचं. आणि जरांगे म्हणतोय भुजबळांना दंगल करायची, दंगल घडवायची, म्हणजे नक्कीच जरांगेला, अं, बीडमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न जरांगेचे समर्थक बोललेले आहेत की भुजबळांना आम्ही बीडमध्ये कसं काय येतात बघतो, भुजबळांना पाय ठेवून देणार नाहीत. आमचं सुद्धा चॅलेंज आहे, तुमच्या दम असेल ना तर भुजबळांना अडवून दाखवा, आम्ही सुद्धा जशाच तसं उत्तर द्यायला आता तयार आहोत. कारण की आता आमचं जर आम्ही हे बघा, एखाद्या माणूस जर मरत असेल तर मग मर-, आपण मरायच लागलो तर आता घाबरण्याचं कारण नाही, कारण की आमचं अस्तित्व शेवटच्या घटकात आहे. आम्हाला आ-, बोललं तर ठीक आहे, आम्ही रस्त्यावर उतरलो तर ठीक आहे, नाहीतर आम्ही संपलेलो आहोत. आणि मग संपलेलं असताना जर आम्ही घरात बसलो तर आमचं काही खरं नाही, त्यामुळे आम्ही घरात बसणार नाही, जशा तसे दोन हात करायला सुद्धा आम्ही तयार आहोत.
आपण पाहिलं हे होते ओबीसी नेते नवनाथ वाघमारे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुले सह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.